आपण गती आणि गतीचे प्रकार शिकलो, शिकलो बरोबर आहे? हां, आता गतीचे किती प्रकार आहे, कोणते कोणते प्रकार आहे, कोणाला नाव सांगता येतील? सांग बरं.
गतीचे 8 प्रकार आहे.
हां. हां.
गतीचे रेषीय गती, रेषीय असमान गती, रेषीय एक समान गती, यादृच्छिक गती,
Very good. हां. व्हेरी गुड. हां. यादृच्छिक गती. हां, तू सांग रुद्र.
एकरेषीय गती,
एकरेषीय गती. Very good. हां हां.
नियतकालिक गती,
नियतकालिक गती. Very good. हां. आंदोलित गती. Very good. हां, रेषीय गती झालं आहे अजून? हां, रेषीय असमान गती.
रेषीय असमान,
हां, पुन्हा अजून काय सुटलंय?
यादृच्छिक गती, आंदोलित, वर्तुळ,
हां, झालंय. आंदोलित झालंय. हां, वर्तुळाकार गती आहे ना, वर्तुळाकार गती आहे. ठीक आहे, चला तर या ठिकाणी आपल्याला हे कोडं सोडवायचं आहे. तुम्हाला इथे असे रिकामे बॉक्स काढलेले दिसत आहे आणि तिथे वर किंवा बाजूला असे काहीतरी नंबर लिहिलेले दिसत आहे, दिसत आहे? हां, आणि इकडे 1 2 3 4 वाक्य दिलेले आहे. आता इथं पहिलं आहे घड्याळातील काट्यांची गती. आता घड्याळातील काटे माहिती आहे ना आपल्याला, घड्याळ फिरताना घड्याळातील घड्याळ फिरते की घड्याळातील काटे फिरतात?
घड्याळीतले काटे.
घड्याळातील काटे फिरतात. मग ते काटे कोणत्या गतीने फिरतात त्याला बघा, आता नाव आहे आणि ह्या पूर्ण बॉक्स आहे या पहिल्या नंबरसाठी आहे. 1 2 3 4 5 6, म्हणजे 6 अक्षरी त्याचं नाव आहे. मग 6 अक्षरी नाव असणाऱ्या कोणती गती आहे?
नियतकालिक गती,
येस, राईट. कोणता आहे?
नियतकालिक
नियतकालिक गती. बघा, नियतकालिक गती. Very good. हा, चला बघा, एक शब्द कोडं झालंय आपलं, एका ह्याच्यातलं एक कंप्लीट झालं. आता दुसरं बघा, दुसरं हे आडवं आहे आणि आडव्याचे किती बॉक्स आहेत ते? 3 अक्षरी आहे आणि त्यातलं एक शेवटचं आपल्याला माहित आहे य आहे. हा, आता इथे वाचू आपण झाडावरून पडणाऱ्या फळाची गती.
रेषीय गती,
रेषीय.
Very good. झाडावरून पडणारं फळ सरळ पडतं रेषीय गतीमध्ये आहे ना, म्हणजे इथं काय येणार मग?
रेषीय
रे शी आणि य तर लिहायची गरज नाही, ते ऑलरेडी तिथं आलेलंच आहे. चला आता पटकन पुढचं कोण सांगते आता? गोफणीची गती. आता गोफण माहिती आहे तुम्हाला? गोफण, हा, गोल गोलाकार फिरत असते आहे ना. आता काय येईल सांगा बरं?
वर्तुळाकार
वर्तुळाकार. Very good. मग आता वर्तुळाकारमध्ये वर्तुळाकार. Very good. हा, छान. आणि आता राहिलेला एक शेवटचा आहे, मैदानावर खेळणाऱ्या मुलांची गती. आता हा, यादृच्छिक गती म्हणजे जिकडे वाटलं तिकडे आपण पळतो आहे ना, मैदानावर खेळताना आहे ना.
यादृच्छिक गती. यादृच्छिक गती.
म्हणजे या ठिकाणी काय येणार मग?
यादृच्छिक.
यादृच्छिक गती. ठीक आहे, म्हणजे समजलं. अशा पद्धतीनं कुठलाही शब्द कोडं सोडवायचं असेल तर त्याचे नंबर जे दिलेले असतात ते नंबर बघायचे आणि त्या नंबरनुसार आपण नंबर आणि त्या नंबरशी संबंधित. आता काही काही शब्दकोड्यांमध्ये आडवे शब्द आणि उभे शब्द असतात, माहीत आहे का? पेपरमध्ये वगैरे जे आपण बघतो आडवे शब्दाचं असते आणि इकडे काही उभे शब्द असते. खूप मोठे शब्दकोडे जेव्हा असतात पेपरमध्ये वगैरे असतात कात्रण, तुम्हाला ते पेपरचे कात्रण कापून सुद्धा ते शब्दकोडे सोडू शकतात. आणि त्या शब्दकोडे सोडवल्याने काय होणार आहे सांगा बरं? हां, आपली मेमरी स्ट्रॉंग राहते, नॉलेज वाढते, ज्ञान वाढते आणि सोडवण्यात आपल्याला इंटरेस्ट येतो. म्हणजे एखादी त्यातलं येत असलं की आपण दुसरं म्हणजे आपण एक विचार करतो, हां, वैचारिक शक्ती पण आपली त्या ठिकाणी वाढते. तर अशा पद्धतीनं शब्दकोडं सगळ्यांनी सोडवत चला. ठीक.